राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त भंडारा शहरातील गांधी चौक येथून भव्य रॅली काढण्यात आली. आंतरराष्ट्रीय हॉकी खेळाडू स्वर्गीय मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी बारा वाजता दरम्यान क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडारा, जिल्हा क्रीडा परिषद, एकविध क्रीडा संघटना, खेलो इंडिया आणि भंडारा जिल्ह्यातील विविध संघटनेच्या वतीने भंडारा शहरातील गांधी चौक येथील महात्मा गांधी यांच्या स्मारकाला माल्यार्पण करण्यात आले आणि रॅलीला पोलीस उपनिरीक्षक गृह विभाग यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज की जय, मेजर ध्यानचंद अमर रहे, भारत माता की जय आदी घोषणांनी भंडारा शहर दुमदुमले होते. ही रॅली गांधी चौक, पोस्ट ऑफिस चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुल येथे पोहोचली. येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय मेजर ध्यानचंद आणि खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे औचित्य साधून दुपारी साडेचार वाजता दरम्यान राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरील विजयी प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या पंच्याण्णव खेळाडू आणि संघाचे स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून गौरविण्यात आले. कार्यक्रमादरम्यान जिल्ह्यातील विविध शाळा, क्रीडा मार्गदर्शक, क्रीडा शिक्षक, क्रीडा कार्यकर्ता, नागरिक, क्रीडाप्रेमी तसेच क्रीडा विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवछत्रपती पुरस्कारप्राप्त राजेंद्र भांडारकर, स्वाती नंदागवळी, दीपाली शहारे, योगेश घाटबांधे, वैष्णवी तुमसरे, प्रिया गोमासे, सामाजिक कार्यकर्ते धनंजय तिरपुडे, नरेंद्र पहाडे, आशू गोंडाने, विकल सार्वे, मनोज साकोरे, सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर, शैलेंद्र श्रीवास्तव, अरुण बांडेबच्चे, जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाडे, एकविध क्रीडा संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत इल्मे, तलवारबाजी असोसिएशनचे सुनील कुरंजेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे मार्गदर्शक मंगेश गुडघे, योगेश खोब्रागडे, आर्चरी संघटनेचे आशिक चुटे, हेमंत धुमनकेडे, श्याम देशमुख, सुनील खिलोटे, गणेश साकोरे, योगेश कुंभारे, नाना भिवगडे, सोएब अन्सारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.